देवाघरची फुलं ती, मन त्यांचं का कोमजलं? खेळता खेळता हात त्यांचे मोबाईलवर का रमले? बोल बोबडे बोलता बोलता हसणं का थांबलं? आनंद शोधता शोधता बालपण का हरवलं? या कवितेत विचारल्या गेलेल्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं शोधताना प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ एरिक एरिक्सन यांचं मुलांसंदर्भातलं एक वाक्य वाचनात आलं. ते म्हणतात की मुलं म्हणजे केवळ होणारे प्रौढ नसतात, तर ती स्वतः एक पूर्ण व्यक्तिमत्व असतात. त्यांनाही आदर, न्याय आणि प्रेमाची गरज असते. तर नेल्सन मंडेला म्हणतात की समाज कसा आहे हे पाहायचं असेल तर त्या समाजातील मुलांशी कसं वागलं जातं ते देखील पहा. एरिक एरिक्सन आणि नेल्सन मंडेला यांच्या या विचारांनुसार बालकांचं कल्याण हा मानवी विकासाचा पाया आहे. बालकांच्या कल्याणात जगणं, सुरक्षितता, विकास आणि सहभाग यांचा हक्क समाविष्ट आहे. या हक्कांवर संयुक्त राष्ट्र संघाचा करार आधारित आहे. या करारावर इतर अन्य देशांसह भारताचीही स्वाक्षरी आहे. याचा अर्थ असा की भारतानं संयुक्त राष्ट्र संघासमोर जागतिक स्तरावर करारातील बाल हक्कांची अंमलबजावणी भारतात केली जाईल याची हमी दिली आहे. त्यानुसार बाल हक्क संरक्षण आयोग, बालमजुरी प्रतिबंधक कायदा, शिक्षण हक्क कायदा अशा राष्ट्रीय धोरणांमध्ये अनुकूल बदल केले गेले. बालकांचे हक्क जपणे, कायद्यानं त्यांची अंमलबजावणी करणं आणि जागतिक स्तरावर त्याची जबाबदारी स्वीकारणं ही बांधिलकी जपण्याचं आवाहन भारताला पेलावं लागतंय. त्यामुळं बालकल्याणासाठी भारताला युनिसेफ सारख्या आंतरराष्ट्रीय संस्थेकडून आर्थिक मदतीबरोबरच वेळोवेळी लागणारे मार्गदर्शन, प्रशिक्षण असे तांत्रिक म्हणजेच बालकांच्या सुरक्षिततेसाठीची धोरणं, कायदे याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी मदत मिळते. बालकांच्या कल्याणाकडे जगभरातील देश कमी अधिक प्रमाणात अशाच प्रकारे लक्ष देत आहेत. तरीही बालकांच्या समस्या वाढतच चालल्या आहेत. भारतात तर भविष्यात या समस्यांचा महापूर येईल की काय अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यासाठीच बालहक्क समजून घेणं फार महत्त्वाचं ठरेल. नमस्कार, मी अक्षता, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. बालकांचे हक्क कोणते हे सविस्तर पाहूयात. प्रत्येक बालकाला सन्मानानं जगता येणं हे महत्त्वाचं आहे. उत्तम आरोग्य, लसीकरण, स्वच्छ पाणी, योग्य आणि पुरेसा पौष्टिक आहार, शारीरिक मानसिक विकासासाठी आवश्यक वातावरण मिळणं तितकंच गरजेचं आहे. बालकांना भावनिक, लैंगिक आणि आर्थिक शोषण तसेच बालमजुरी, बालविवाह, मानवी तस्करी, बालकांचे दुर्लक्ष, शारीरिक मारहाण, मानसिक छळ यापासून सुरक्षित ठेवणे गरजेचे आहे. विशेष म्हणजे बालकांना विशेष संरक्षण मिळायला हवं.
मोफत आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळणं गरजेचं आहे. पण भारतात याची पावलोपावली पायमल्ली होताना दिसते आहे. बालमजुरी आणि बालतस्करी, शिक्षणापासून वंचित राहणारी मुलं, बालमृत्यू, शिक्षणाचा दर्जा हे विषय मुलांच्या भवितव्याची चिंता वाढवतात. सरकारी योजना आणि कायदे गरजूंपर्यंत पोहोचणे, बालकांच्या मानसिक आरोग्यासाठी पुरेशी यंत्रणा उभी करणं, मुलांना त्वरित न्याय आणि संरक्षण देणं, सरकारी संस्थांमधील कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणं, त्याच पद्धतीनं डिजिटल व्यसनाधीनता कमी करणं ही भारत सरकार पुढील आव्हाने आहेत. बालकांचे मानसिक आरोग्य, त्यांच्या शोषणाची स्थिती याच्या स्थितीबाबतच्या आकडेवारीवर एक नजर टाकली तर आपल्याला वस्तुस्थिती पटकन लक्षात येईल. युनिसेफच्या 2021च्या अहवालानुसार भारतातील 15 ते 24 वयोगटातील दर 7 पैकी एकाला नैराश्यग्रस्त वाटतंय. हे प्रमाण 14% आहे बरं का. तर 2011च्या जनगणनेनुसार देशात 1 कोटी 1 लाख बालकं मजुरी करत आहेत. आयुष्यातील 50% मानसिक आरोग्य समस्यांची सुरुवात ही वयाच्या 14व्या वर्षापासूनच सुरू होते. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणानुसार 33.3% बालविवाह होतात. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणानुसार 5 वर्षांखालील 35.5 बालकांची वाढ ही खुंटलेली आहे. तर युनिसेफच्या अंदाजानुसार भारतात साधारणपणे अंदाजे 67,385 बाळं ही दररोज जन्मतात, म्हणजेच दर मिनिटाला 56 बाळांचा जन्म होतोय. अशा स्थितीत पालक, समाज, सरकार म्हणून काही जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. बालक हक्क करारामध्ये पालकांचे कर्तव्य आणि मार्गदर्शक नियम सांगितले आहेत. मुलांचं सन्मानानं जगणं, त्यांचा विकास आणि संरक्षण यासाठी आवश्यक अशा गोष्टींची जबाबदारी ही पालकांचीच असते. ती त्यांनी घ्यावी आणि मुलांच्या विकासावरती भर देखील द्यावा. पालक स्वतःच्या सोयीनुसार मुलांकडे लक्ष देतात. त्यांचं मूल ही त्यांची प्रतिष्ठेची बाब असते. मुलांना महागडी शाळा, महागड्या वस्तू, महागडी शिकवणी मिळवून देतात. सतत आपल्या मुलानं काहीतरी शिकत राहावं म्हणजे जास्त शिकेल ही त्यांची भावना असते. मुलांना स्वतः वेळ देत नाहीत, त्यांना स्वतःचा वेळ मिळू देत नाहीत. मुलांचे सर्वोत्तम हित जपायचे असेल तर त्यांना वस्तू नाही तर वेळ देण्याची गरज आहे. तसा गुणात्मक वेळ देणं, त्यांना मनसोक्त खेळू बागडू देणं हे अपेक्षित आहे. मुलांच्या बोलण्या वागण्याकडं त्यांचा शारीरिक मानसिक छळ होत असेल तर त्याकडं गांभीर्याने लक्ष द्यायला हवं. त्यांच्या भावनिक गरजांची पूर्तता घरातूनच होत असते हे लक्षात घ्यायला हवं. मुलांना प्रेम, प्रेमाचा स्पर्श हा पालकांकडूनच मिळणं अपेक्षित आहे. भारतातील बालमन असं कोमेजलं तर भारताचं मानसिक आरोग्य धोक्यात तर येईलच. मुलं जशी देवाघरची फुलं असतात तशीच ती राष्ट्राचं भविष्य देखील असतात. ही फुलं कायमची टवटवीत ठेवू शकत नसलो तरी ती पटकन मान खाली टाकणार नाही, कमरेतून वाकणार नाही, खांद्याला बाक येऊ देणार नाही, पाय वाकडा पडणार नाही, स्वतःचं अस्तित्व विसरणार नाहीत याची काळजी तर घ्यावीच लागेल ना. बालकांविषयीची ही सगळी काळजी वाटण्याचं कारण म्हणजे आज आपण राष्ट्रीय बाल दिन साजरा करत आहोत. या दिवशी मुलांना भेटवस्तू दिल्या जातात, त्यांच्यासाठी कार्यक्रमांचं शाळांमध्ये आयोजन केलं जातं. पण मुलांसाठी एकच दिवस आनंदाचा आणि उरलेले 364 दिवस शारीरिक कष्टाचे, मानसिक ताणतणावाचे असतील तर या दिनाचा दिखावा करून काहीही साध्य होणार नाहीये. देवाघरची फुलं या कवितेतील प्रश्नांची उत्तरं मिळणार नाहीत. म्हणून बालदिन कितीही जोमात साजरा केला तरी बालमन धोक्यात आहे याकडं लक्ष द्यावंच लागेल.